शेती,
शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन,
बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत.
प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी फिजा मोनिये आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र. रत्नागिरी जिल्ह्यातील चुनाकोळवण गावातील बौद्ध समाजातील नागरिक पाण्याविना वंचित, सरपंच आणि पंचायतच्या कमिटीने केला अन्याय. रत्नागिरी जिल्ह्यातील चुनाकोळवण गावात गावकऱ्यांसाठी राबवण्यात आलेले जलजीवन मिशन योजना ही केंद्रीय सरकारची योजना, प्रत्येक घरामागे नळ ही योजना चुनाकोळवण ग्रामपंचायतमध्ये राबविताना बौद्ध समाजावर अन्याय केला असल्याचे समजते. आज कित्येक वर्ष ज्या ठिकाणी बौद्ध समाजातील ग्रामस्थ पाणी भरत होते त्याच ठिकाणी जाणून बुजून पंचायतीच्या सरपंच श्रीकांत मटकर यांच्या हुकुमशाहीने योजनांसाठी आवश्यक असणारी विहीर खोदण्यासाठी भूमिपूजा करून चालू केल्यामुळे बौद्ध समाजाला ज्या ठिकाणी पाणी मिळत होते ते पाणी गावातील सरपंच आणि त्यांच्या कमिटीने बंद केले. तर सरपंच श्रीकांत मटकर यांनी दादागिरी करून ग्रामस्थांच्या असणाऱ्या पाण्याच्या टाक्या उडवून दिल्या. एकीकडे हर घर में नल सरकारची योजना राबविण्यात येत असताना 6 महिन्यापासून गावातील एका दलित समाजाला मिळणारे पाणी बंद केले आहे. स्थानिक समाजातील नागरिकांना विश्वासात न घेता विहीर खोदून काम चालू केले. त्यामुळे गावात जातीय दंगल घडविण्याचे काम पंचायत करीत असल्याचे दिसत आहे. हे पाणी बंद करताना स्थानिक समाजातील नागरिकांना विश्वासात सुद्धा न घेतल्याचे समजले जाते. तर अधिक माहितीसाठी सरपंचांना फोन केला असता सुद्धा फोन उचलले नसल्याचे आढळून आले. तर हा बौद्ध समाजावर अन्याय असून काही दिवसात चुनाकोळवण बौद्धवाडी तसेच आजूबाजूला असणारे बौद्ध समाज तहसीलदार कार्यालयावर आंदोलन करणार असल्याचे समाजातील कार्यकर्ते गणेश जाधव, संजय कांबळे आणि विजय कांबळे आणि समाजातील कार्यकर्ते यांनी सांगितले आहे. आमचे प्रतिनिधी रवी जाधव कोतापकर, डोंबिवली.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.